आयडियल फार्मर अवॉर्ड या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जुन्नर तालुका आणि अनेक राज्यातून उपस्थित झालेले सर्व शेतकरी वर्ग, ज्यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी या आयडियल फार्मर अवॉर्डचे निर्मिती झाली आणि शेतकऱ्यांना एक नव्या उमेदीने अनेक प्रकारचं मार्गदर्शन करायचं काम जे करतायत, ज्यांचा आज वाढदिवस आपण या निमित्तानं या ठिकाणी संपन्न केला, ते प्रकाशजी आवताडे आणि त्यांचे सर्व सहकारी, स्टेजवर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांचा महाराष्ट्रात खरं तर आवर्जून नामोल्लेख या निमित्तानं केला जात होतो, नितीनजी बनगुडे पाटील, जुन्नर तालुक्याचे आमदार आमचे मित्र अतुल शेठ बेनके, शिवसेनेचे अध्यक्ष सन्मानित करणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खरं तर आपला कृषीप्रधान देश आहे आणि महाराष्ट्रात प्रामुख्याने शेती केली जाते. शेतीच्या माध्यमातून टॅबलेट दिली पाहिजे, इंजेक्शन दिलं पाहिजे, सलाईन दिलं पाहिजे किंवा आपल्याला काय झालंय त्या पद्धतीने माती परीक्षण आणि पाणी परीक्षण करणं पण तेवढंच काळाची गरज आणि ते करणं गरजेचं आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सगळ्यातला महत्त्वाचा शेतीचा बेस जर असेल तर तो माती परीक्षण आणि पाणी परीक्षण. कारखान्याच्या माध्यमातून आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळ्या शेतकऱ्यांचं माती परीक्षण त्या ठिकाणी करून देतो. आणि का करून देतो तर त्याला ते कळायला पाहिजे का ह्या शेताला नक्की कशाची आवश्यकता आहे. आज या ठिकाणी आवताडे साहेब आहेत, मला आवर्जून त्यांना विनंती करायची की मी तुमचे सगळे प्रोडक्ट पाहिले आणि त्या प्रोडक्टमधून अतिशय चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट आहे, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळतो, चांगल्या प्रकारचा तो उत्पन्न काढतो, त्याचे आर्थिक स्रोत उंचवण्याचं काम या निमित्तानं आपण करत असता, परंतु शेतकऱ्याच्या आरोग्याची पण जबाबदारी या निमित्तानं आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे, ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती राहणार आहे. कारण आज जर बघितलं तर पेस्टिसाईडचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्व शेतकरी मंडळी करत आहोत की त्याचा त्रास आपल्याला आणि आपल्या असलेल्या सगळ्या जे शहरामध्ये आपले भाऊबंद राहतात, नागरिक राहतात त्यांना होतोय. तर कॅन्सरचं प्रमाण ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, विशेषतः आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेलं आहे. खरं तर त्या निमित्तानं आपल्याला काळजी घेणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. ज्याची सुरुवात आपण जर पाहिली तर अनेक इथं अनिल तात्या बसलेले आहेत, KVK सारख्या च्या माध्यमातून अनिल तात्या शेतकऱ्यांना नवीन नवीन व्हरायटी, नवीन नवीन उत्पादन आणि उत्पादन कसं वाढलं पाहिजे याचं प्रशिक्षण देतात. आता आपला डिजिटल इंडियाकडे आपण वाटचाल करतोय, शेतकरी पण आधुनिक झालेला आहे, ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल, अनेक नवीन नवीन योजना आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी राबवतो आणि ते करत असताना खाली आपण बटाट्याचा असेल तर वरती त्याच्यावरच आपण ग्राफ्टिंग करतो आणि टोमॅटोचं पीक घेतो. म्हणजे अनेक ह्या गोष्टी कधी आपण स्वप्नात पण पाहिल्या नव्हत्या का असं काही होऊ शकतं. जुन्नर तालुक्यातील आमचा शेतकरी 100 टन, 111 टन, 122 टन आणि 126 टन उत्पन्न काढणारा शेतकरी आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय चांगला. आता गणेश गाडगेसारखा आमचा एक जोडीदार मित्र या ठिकाणी बसलाय, निमगाव साव्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे ऊसाची शेती करतो. त्याचा जर ऊस तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल का ऊस म्हणजे का ज्या पद्धतीने आपण भाजीपाला पिकवतो, टोमॅटो, फ्लावर, कोबी ज्या पद्धतीने आपण सांभाळतो त्या पद्धतीने तर आमचा शेतकरी ऊस पण सांभाळतो आणि जास्तीत जास्तचं टनेज आणि त्याच्यातून जास्तीचा फायदा या निमित्तानं त्याला त्या ठिकाणी मिळत असतो. नक्कीच ज्या वेळेला आपण शेतकऱ्यांच्या पाठीवर थाप मारतो त्यावेळेला शेतकरी चांगल्या पद्धतीने, हा देशाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती खरं तर हा देश चाललेला आहे, आपण चाललेलो आहे. आता हा भाग सोडून द्या की जे आता 5-10 वर्षातली आपली शेतकऱ्यांची परिस्थिती कशा पद्धतीची आहे काही मी वेगळं नव्याने सांगायचे नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी शेतकरी जगला पाहिजे या दृष्टीने अनेक खरं तर त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि त्या माध्यमातून शेतकरी त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाला. आणि खऱ्या अर्थानं आजचा जो आयडियल फाउंडेशन आहे यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचा जो सन्मान केलेला आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आयडियल फाउंडेशनला या निमित्तानं धन्यवाद देतो. उद्याच्या काळामध्ये आपल्याकडनं अशीच अपेक्षा या निमित्तानं शेतकऱ्यांच्या नव्या नव्याने येणाऱ्या योजना, नवीन नवीन व्हरायटीज, नवीन नवीन शेतकऱ्यांचा माल जागला पाहिजे याच्या दृष्टीने आपण आणि आपले सगळे सहकारी या निमित्तानं काम करतात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. या निमित्तानं आमंत्रित केलं, सन्मान केला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.